नमस्कार, शोभा विजय किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. गुढीपाडव्यानिमित्त तसेच नवीन वर्षाच्या निमित्त सर्व सर्व शोभा विजय किचनच्या परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा. नूतन वर्ष तुम्हाला आनंदाचे व भरभराटीचे निरोगी जावो. तर आज आपण गुढीपाडवा स्पेशल अशा साखरेच्या गाठी पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या घरी अवघ्या 3 साहित्यात ठुसठुशीत जाळीदार अशा ह्या साखरेच्या गाठी अतिशय सोप्या पद्धतीने आज ह्या साखरेच्या गाठी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. रेसिपी आवडली तर नक्की लाईक अँड शेअर करा. चला तर मग ह्या गुढीपाडव्यानिमित्त साखरेच्या गाठी घरच्या घरीच बनवूया. तर ह्यासाठी मी काही कप मोल्ड घेतलेले आहे. तर इथे पाहू शकता जे मोठे आहेत ते 5 घेतले आणि लहान आहेत ते 9 घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कप जर असतील असे तर हे घेतले तरी चालतील किंवा पेपर कपचा वापर केला तरी चालेल. जर तुमच्याकडे तेही नसतील तर घरातील लहान लहान वाट्या घेणे आणि छान तूप लावून आपल्याला ग्रीस करून घ्यायचे. आतीही तूप लावू नये, हलके असे आपल्याला तूप लावून हे मोल्ड घ्यायचे आहे. तर इथे आपल्याला जाड जो गोदडीचा दोरा असतो तो ह्यामध्ये सेट करून घ्यायचा आहे. तर हा दोरा वापरण्यापूर्वी स्वच्छ धुवून घेणे. तर अशा प्रकारे छान जाड असा हा दोरा सेट करणे. तर ह्या साखरेच्या गाठी अतिशय सोप्या आहेत, नक्की एकदा करून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला प्लीज कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. तर अशा प्रकारे दोरा छान इथे लावून घेतलेला आहे. तर चला कढईमध्ये 1 वाटी साखर घेऊन अर्धी वाटी पाणी टाकलेले आहे. तर 1 वाटी साखरेला अर्धी वाटी पाणी घेणे आणि लो टू मीडियम गॅसवर आपल्याला साखर छान विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळल्यानंतर 2 लहान चमचे दूध ह्यामध्ये मिक्स करणे, जेणेकरून साखरेमध्ये जी काही घाण किंवा मळी असेल ती आपली निघून आपल्याला स्वच्छ असा पाक मिळतो. इथे पाहू शकता पाकाला छान उकळी आल्यानंतर कडेला दुधाच्या साहाय्याने जी काही घाण काळपट असं फेस आला आहे तो काढून घेणे, जेणेकरून आपला पाक स्वच्छ सुंदर दिसेल. तर इथे पाहू शकता आपला हा साखरेचा पाक तयार होत आलेला आहे. तर इथे आपल्याला 2 लहान चमचे तूप टाकायचे आहे. तूप टाकल्याने ह्या साखरेच्या गाठी मस्त अशा खुसखुशीत व जाळीदार बनतात. तूप छान मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला इथे कमीच ठेवायची आहे. आणि आता आपण पाक चेक करूया. तर आपल्याला इथे गोळीबंद पाक पाहिजे आहे. तर एक प्लेट घेऊन त्यामध्ये थोड्या थोड्या वेळाने एक असा डॉट टाकून पाहणे. जर ह्या ताटातील थेंब ओघळला तर पाक झाला नाही असे समजावे आणि जागच्या जागी सेट झाला तर आपला हा पाक तयार आहे असे समजावे. तर इथे पाहू शकता आपला थोडासा पाक ओघळत आहे. अजून 1-2 मिनटं आपण हा पाक सेट करूया. तर इथे पाहू शकता हा थेंब अजिबात ओघळलेला नाही, जागच्या जागी स्थिर राहिलेला आहे. तर आता आपला हा पाक तयार आहे. लगेच आपण इथे गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहोत. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. तर इथे पाहू शकता तर हा पाक अजिबात ओघळत नाही आहे. तर आपला हा पाक तयार झालेला आहे गोळीबंद. तर ह्या मोल्डमध्ये आपण एक एक चमचा टाकून घ्यायचा आहे. तर दोरा छान ह्या साखरेच्या पाकामध्ये बुडला गेला पाहिजे. तर आता ही आपला एक साखरेची गाठी आपण व्हाईट कलरची बनवत आहोत, दुसरी आपण पिवळ्या रंगाची. तर त्याच पाकामध्ये थोडासा मी पिवळा रंग मिक्स करून घेतलेला आहे. तर ही क्रिया झटपट करायची आहे, नाहीतर आपला पाक थंड होत जाईल आणि तसतशा गाठी ह्या पाक आपला घट्ट होत जातो. तर अशा प्रकारे पिवळ्या रंगाच्या ही गाठी आपण बनवून घेत आहोत. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे ह्या दोन रंगाच्या गाठी आपण तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही आवडीचा कोणताही रंग इथे वापरू शकता. आणि 4 ते 5 मिनिटांनंतर ह्या सर्व मिश्रण आपले थंड झालेले आहे. लगेच पाहू शकता 5 मिनिटातच आपल्या गाठी सुटलेल्या आहेत, थंड झालेल्या आहेत, तयारी झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे मोल्ड चांगले खेचून घेणे. तर इथे पाहू शकता आपली ही साखरेची गाठी तयार झालेली आहे. घरच्या घरी अवघ्या 3 साहित्यामध्ये अतिशय सुंदर अशा ह्या गाठी तयार झालेल्या आहेत. तर इथे पाहिले का तुम्ही, 10 मिनिटाच्या आतच आपल्या ह्या साखरेच्या गाठी सेट पण झालेल्या आहेत. तर ह्या साखरेच्या गाठींची रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांना व मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखसमाधीचे, आरोग्याचे, भरभराटीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.